ये मौसम की बारिश, ये बारिश का।
आपण अशा मक्याच्या प्लॉटमध्ये उभं आहोत जिथे मात्र एकही फवारणी केलेली नाही आहे. फक्त युरियाचा डोस आता दिलेला आहे, पण जसं लावलंय तेव्हापासनं कुठली फवारणी नाही, कुठला खत नाही, काहीही दिलेलं नाही आहे. तर कसं आहे, जसं मी बोलते की रेनगनवरती मात्र आपल्याला जास्त काही फवारणी वगैरे करायची गरज नसते. तसंच आहे, हा पूर्ण प्लॉट जो आहे तो रेनगनवरती आहे. ह्याच्या आधी पण आम्ही रेनगनवरतीच मका केलेला होता, त्यालाही कुठली फवारणी वगैरे केलेली नाही. तसंच ह्यालाही कुठली फवारणी केली नाही. आता हा जो रेनगनवरचा आमचा मक्का आहे त्याच्यासोबतच पाटपाण्यावरचा पण आहे. पण ह्या मक्यात आणि त्या मक्यात जसं पंधरा दिवसाची पेरणीचा फरक आहे आणि पंधरा दिवसाच्या पेरणीच्या फरकमध्ये एवढा आहे की तो जो मका आहे त्याच्यापेक्षा म्हणजे तो पहिला पहिला पेरलेला आहे आणि हा मागणं पेरलेला आहे, तरी पण हा रेनगनवरती पाणी कुठे कमी जास्त नाही, तर एकसारखंच पाणी आहे. त्यामुळे हा पूर्ण प्लॉट हा एकसारखाच आहे आणि जो खालचा आहे तिथं थोडा कमी जास्त आहे पाण्याच्या ह्याने. त्यामुळे एक आहे की हा खूप फास्ट गतीने वाट वाढतोय, त्याच्यासोबत ह्याला कीड वगैरे नाही आहे. आणि तिकडे दोन फवारण्या करून त्याचा अजून जी गती आहे वाढण्याची ती खूप स्लो आहे. आणि तसंच बघायला गेला तर जो आपण हा रेनगननी पाणी देतो त्या असं बघा, रेनगननी पाणी देते वेळी काय होतं, जो हवेतला कार्बन आहे, जो काही घटक आहेत जे आपल्या शेतीसाठी खूप फायदेशीर असतात ते मात्र ह्याला पिकाला भेटत असतात. ह्याच्यासोबत गवत तर वाढतोच आहे आपला, पण ते गवताचा प्रश्नापेक्षा आपला पीक किती चांगला येतोय हे महत्त्वाचं आहे. आणि आम्ही पहिलाही तो केलेला, तिथेही तेही होतच होतं की पीक खूप छान प्रकारे आलाय. जसं आपल्या रानातली बघा झाडं वगैरे आहेत त्यांना पण बघा की जो पावसाचा पाणी असतो त्याच्यावरच ती असतात आणि त्याच्यातनंच हवेतनं जो त्यांना काही कार्बन वगैरे जे काही त्यांना पाहिजे, जसं खत वगैरे काही पाहिजे त्या हवेतनं येतं ते त्यांना भेटतंय. त्यामुळे कोण त्यांना खत वगैरे असं रानात घालत नाहीत, पण तरी पण ती झाडं बघू शकता की किती बहरलेली असतात, फळ वगैरे दरवर्षीच असतं. मग तसंच आहे ह्या पिकाला सुद्धा आपल्या रेनगनचा पाणी असला की कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तसंच ऊन, हा ऊन एक बघू शकता की किती महत्त्वाचा आहे आपल्या पिकासाठी. आता तिकडचा जो झाडापासला फ्लॉ हे जागा आहे क्षेत्र, तिथे मात्र ऊन येत नाही, ऊन अजिबात येत नाही. त्यामुळे तिकडे पिकाला तुम्ही खत घाला, पाणी द्या, कितीही काही मेहनत करा, तिथं मात्र काहीही कुठलाही प्रकारचं शेती म्हणजे शेतीचा जेव्हा सावली आली ना की तिथं मात्र पिकत नाही.
तर तसं बघायला गेलं तर उन्हाचं तुम्हाला सांगितलंच आहे, ऊन किती महत्त्वाचा पिकाला आहे. आणि कसं आहे की हा जो प्लॉट आहे तो रस्त्याला टच आहे, त्यामुळे काय होतंय, येणारा जाणारा जो बघतोय तो मात्र अगदी असं बोलतो की हे जे एवढं हिरवंगार आमच्या एवढ्या भागात बोललात तर असं एवढं हिरवंगार रिस्क घेऊन करणं, जनावरांना म्हणजे जनावरं आपल्या इथे एवढी त्रास देत आहेत आणि असा रिस्क घेऊन हे सर्व करणं म्हणजे वेड्याचं काम आहे. आणि काही ना असं वाटतंय की बेभरवसाचं पण आहे, पण हा बेभरवसा नाही. आपण आता खाली पण दोन एकरचं क्षेत्र आहे, तिथंही आपला मक्का पण आहे, मेगा स्वीट पण आहे, पण तिथेही शॉक सिस्टम एकदम म्हणजे पद्धतशीर सर्व केलेलं आहे, नियोजन पद्धत आहे आपली पूर्ण. तसंच इकडेही नियोजन पद्धत आहे. आपला वरती जो ठिबकवर मेगा स्वीट आहे तिथेही आपण शॉक लावला आहे आणि तिथेही आहे शॉकचं. फक्त काय होतंय माहिती आहे का, हा शॉक आपला म्हणजे ह्या पिकाचं संरक्षण, कारण की हा चारा आपल्या मेंढरांसाठी ख महत्त्वाचा आहे. आणि आपली जे रेन गन आहे ते काय होते, आता ठिबकचा बोलायला गेला तर आमचा ठिबकचा पण आहे, पण ठिबकवर पण कधी काय माहिती आहे का उंदरांचा मात्र कधी नाही कधीतरी त्रास होतो, पण रेनगनला उंदराचा वगैरे कुठल्याही कशाचाही त्रास होत नाही. फक्त एवढंच आहे की रेनगनचं जेव्हा आपण पाणी देतो त्यावेळेला गवत, कारण की काय होतं हवेतलं जे कार्बन वगैरे जे काही ही घटक आहेत ते घटक आपल्या पिकालासाठी जे चांगले आहेत त्याच्यासोबत ते पिकाला पण भेटतात आणि गवताला भेटतात. त्यामुळे काय होतंय की आता तुम्हाला बेण्याला तरी लागणार आहे किंवा औषध तरी फवारायला लागणार आहे, पण मात्र पिकावर कीड जी पडते जसं मक्का, आता हा म बिना फवारणीचा मका आहे, क्वचित मी बोलली ना कुठे तरी पडते, तसे काही पानांना आहे पण तीही शोधावी लागणार. आणि काय होतंय की समजा ती कीड असली ना तरी रेनगन जेव्हा आपण चालू करतो त्यावेळेला तिला बसायला जागा भेटत नाही, त्यावेळेला ती पण मरते. त्यामुळे एक दोन पानं अशी क्वचित कुठंतरी दिसते, पण आता जी पानं नवीन फुटलेली आहेत त्याच्या एकही किडीचा असा म्हणजे खड्डा वगैरे काहीच नाही की असं जाणवतच नाही त्याच्यावर कीड पडले. मग ही जेव्हा पहिली पडलेली होती क्वचित कशावर, ती रेनगननी मेलेली आहे, म्हणून औषध हा फवारायची आपल्याला काहीही गरज नाहीये. आणि कसं होतंय की आता खाली पण आपला जो पाटपाण्यावरती आहे तिथं कसं आहे अजून रेनगनचं वगैरे काही अजून नियोजन केलेलं नाहीये, त्यामुळे तो पाटपाण्यावर ठेवलेला आहे. आणि हा जो मक्का आहे तो आपण रेनगनवरती नियोजन करून ठेवला, म्हणून इथं काहीही फवारणी केलेली नाही. तसंच कुठलाही पीक, असं नाही की मक्काच तुम्हाला रेनगनवरती, तर मक्का मेगा स्वीट सगळ्यात चांगला येणारं पीक आहे. आणि आपला गहूसुद्धा गहूसुद्धा आपल्याला रेनगनवरती घेता येतोय. फक्त एवढा आहे की लास्टची दो दोन पाणी आपण देतो लास्टला, जसं पोशाला आला ना गहू की मात्र आपण पाणी देतो ना लास्टचं, ती दोन पानं आपल्या पाणी आपल्याला खालनं पाट पाण्यानं द्यायचं आहे.
आता कसं आहे की हा जो आपण म्हणजे आता तुम्हाला मी रेनगनसुद्धा चालू करून दाखवते की हा आपण जेव्हा पाणी वगैरे देतो रेनगनचं त्यावेळेला सर्व एक समान असतो, कुठे छोटा कुठे मोठा असं काहीच नाही, कारण की पाणी हा समान शिपत असतो. त्यामुळे तुम्हाला चालू करून सुद्धा दाखवते की रेनगनचं पाणी कसं. नाही काही लोकांना असं वाटतं की काही लोक फवारणी वगैरे करतात काही औषधांची वगैरे, त्यावेळेला ह्या रेनगननी सुद्धा आपण फवारणी करू शकतो. जे आपले पंप आहेत ना त्या पाईपाला होल पाडायचा आहे, आपण जिथे रेनगन जोडणार आहोत त्या पाईपाला होल पाडायचा आहे आणि ते जे आपले हे असतं ना फवारणीचा पंप, त्याचा पंप त्याच्यात हे करायचा आहे आणि तोही म्हणजे एक समान, तुम्हाला इकडे तिकडे काही करायचं नाही, एक समान तो फवारणी करणार आहे. अशी ही फवारणी केली जाते. नाहीतर काय होतं आता एवढंच आहे की ह्याच्यात बेणणं किंवा औषध मारणं हा मात्र एक कायम प्रॉब्लेम राहतो, त्यामुळे सर्व प्लसमध्ये राहत नाही, कुठेतरी मायनसमध्ये होतच होतं. म्हणून आपल्याला बेणणी किंवा औषध मारणे ही रेनगनसाठी येणार आहे. आणि समजा तुम्ही मल्चिंगवर करा, ठिबकवर करा, हे जर केलात तरी तुम्हाला उंदराचा वगैरे कशा नाही कशाचा तरी प्रॉब्लेम येणारच आहे. पण आपल्याला ह्या रेनगनसाठी मात्र कुठलेही प्रॉब्लेम येत नाही, कारण की त्याला ना कोण उंदीर खात ना काहीही होत आहे आणि त्याचं कसलंच काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे हा पाणी सगळ्यात बेस्ट आहे आपल्याला. आणि एवढा आहे की समान पाणी देतो बियाण्याला, त्याच्यासोबत आपल्याला किडीचा प्रॉब्लेम येत नाही. कीड हा आपल्याला औषध मारणेच नाही, कारण की जिथे कीड असेल ना समजा तरी पण आपण सेकंड टाइमला जेव्हा पाणी देतो तिला मार पडतोच पडतो त्या पाण्याचा. जसं आता बोलायला गेलात की आपण कुठल्याही पिकाला समजा आता हे मक्याला वगैरे समजा तुम्ही पाच पाणी खालनं जरी दिलात आणि एक पाणी जरी पावसाचा गावला ना तरी पण पीक बघा किती उसळून येतो. मग तो एक पाणी जो पावसाचा आहे किती महत्त्वाचा आहे. मग तसाच हा रेनगनचा पाणी जो आहे तो पावसासारखा शिपतो, त्यामुळे सगळ्यात चांगला आहे. कसं होतंय की आपण समजा ठिबक वगैरे असेल आणि ठिबकवर आपण जर समजा डी ए पी युरियाचं पाणी देत असेल तरी पण नाही नाही बोलला तर जी म्हणजे त्या पाईपाला होल असतात ते सुईनी पाडलेल्यासारखं असतात, मग त्यामुळे ते चोकअप वगैरे होतात. किंवा तुम्ही जास्त उदाहरण नको तर स्लरी जी आपण स्लरी बनवतो त्या स्लरीला पण ना त्या ह्याच्यात जर ठिबकमध्ये द्यायला गेला तर तेही चोकअप होणार, त्याच्यासाठी आपल्याला फिल्टर वगैरे लावायला लागतं. मग आपल्याला नाही नाही बोलला तरी तीन चार वेळा तरी फडक्यातनं गाळायला लागते स्लरी, तरी सुद्धा ती चोकअप होते. मग काय होतंय की आता ही जी आपली रेनगन आहे ह्या रेनगनसाठी काय आहे की कुठलाही तुम्ही फिल्टर लावू नका, कुठ चोकअप वगैरे काही होणार नाहीये, कारण की ह्याचा जो रेनगनचा आपण बघा हा फूटचाही आहे त्याच्यात ना केवढं मोठं होल आहे की छोटं नाहीये आणि हा दहा नंबरचा आहे.
ह्याच्यात मोठ्यामध्ये पण येतं की बारा नंबर, चौदा नंबर अशाचे पण येतात, पण आम्ही हा दहा नंबरचा लावलेला आहे, ज्याने की जसं पावसाचे थेंब आपले जे बारीक बारीक असतात ना तसं सर्व शिपलं जातं. ह्याच्यात तुम्ही युरियाचा किंवा आपल्या डी ए पीचा पाणी मिक्स करून फवारा तरीही चालेल, किंवा स्लरीचं पाणी मिक्स करा तरीही चालेल, कारण की हा चोकअप होणार नाही. ह्याचे होल मोठे आहेत त्याच्यामुळे ह्याच्या ह्याच्यामध्ये काही अडकणार नाही आहे. आणि जे आपण ठिबक वगैरे आहे त्याच्यात तर हुंदराचा पण प्रॉब्लेम येतोय की किंवा का आपण स्लरी वगैरे दिला तरीही चोकअप होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो आहेच आहे, पण ह्याच्यात नाही. आणि कुणाला समजा जसं ह्याच्यापेक्षा मोठा लावायचा असेल तरीही ते लावू शकतो, बारा नंबर चौदा नंबरचा, पण ह्याच्यात आम्ही बारीक लावलेला आहे की बारीक थेंब पडतील असा पावसासारखा शिपलं पाहिजे व्यवस्थित. तर बघू शकता आपण हा चालू केलेली आहे रेनगन आणि दहा नंबरचा नोझल आहे त्याला, त्यामुळे पाणी कशा प्रकारे पडतंय बारीक बारीक आणि सर्वीकडे समान पाणी देत आहे. तसं बघायला गेलं तर आता ही छोटी आहे रेनगन, समजा तुमची मोठं एक एकरची वगैरे शेती असेल आणि मोटर वगैरे तुमची जी दहा एच पी किंवा त्याच्या पुढची वगैरे असली पंधरा एच पीची, तर मात्र हेही मोठी येते रेनगन आणि ती मात्र एकाच रेनगननी पूर्ण क्षेत्र तुमचा भिजवणार आहे एकदाच.